राहुल गांधींचा वोट चोरीचा मुद्दा संपूर्णपणे संपला. लालू यादवजी आणि तेजस्वीचा जातीवर मतं घ्यायची हेही संपलं. मला वाटतं बिहारच्या निकालाचा अर्थ एकच आहे की बिहारच्या जनतेने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जो मंत्र दिला होता, ज्ञानचा विकास, म्हणजे गरीब, युवा, अन्नदाता म्हणजे शेतकरी आणि नारी म्हणजे महिला यांच्या विकासाचं राजकारण हेच खऱ्या अर्थाने देशाला विकसित करू शकतं. तर त्याच्यावर बिहारच्या जनतेने जातीच्या पलीकडे जाऊन शिक्कामोर्तब केलंय असं माझं ठाम मत आहे आणि त्यामुळेच एनडीएला इतकं भरभरून यश बिहारच्या जनतेने दिलंय.
सर, प्रश्न एक विचारला जातोय की आता मुख्यमंत्री कोणाला केलं जाणार, भाजपच्या जागा जास्त आहेत.
मला वाटतं मागच्या वेळी सुद्धा भाजपच्या जागा जास्त होत्या, पंच्याहत्तर, जदयू पंचेचाळीस होत्या, पण मुख्यमंत्री आम्ही नितीशजींना केलं होतं आणि हा निर्णय केंद्राचं नेतृत्व पाची पक्षांचं मिळून करतात, तर ते योग्य वेळी याचा निर्णय नक्की घेतील.
बिहार रफ्तार पकड चुका बिहार या टॅगलाईनमुळे विजय झाला आज असं वाटतंय.
मला असं वाटतं की आम्हाला बिहारच्या जनतेने जातीच्या पलीकडे जर मतदान करायचं असेल तर त्यांचं लक्ष विकासाकडे वेधलं पाहिजे असं आम्ही ठरवलं आणि त्यामुळेच रफ्तार पकड चुका है बिहार, विकासाची गती बिहारने पकडली आहे. मग रस्ते दिसत आहेत, विमानतळ दिसत आहेत, कारखाने दिसत आहेत, एम्स दिसत आहेत, कॉलेजेस दिसत आहेत, हे लोकांच्या मनात पटायला लागले खरंच विकासाची गती बिहारमध्ये येते आहे. त्यामुळे मतदान जातीपेक्षा विकासाच्या गतीवर केलं पाहिजे हे ठसवण्यामध्ये आम्हाला यश आलं.
मुस्लिम, यादव अशा पारंपरिक वोट बँकनी त्यांच्या तुम्हाला मतदान केलं.
मी या निवडणुकीतलं सगळ्यात मोठं यश आम्ही हेच मानतो की तीस जागा एनडीएच्या अशा आहेत की ज्या तथाकथित मुस्लिम यादव बहुल विधानसभेतल्या आहेत की जिथे एनडीएला मतच मिळणार नाही, डिपॉझिट जाईल अशी चर्चा होती, पण तिथे सुद्धा एनडीएचा उमेदवार जिंकतो आहे. साठ जागा शेड्यूल कास्ट डॉमिनेटिंग आहेत, तिथे सुद्धा एनडीए जिंकते आहे आणि अतिपिछडा समाज इथे मानला तिकडे एकशे दहा जागा आहेत. त्यामुळे मला वाटतं जातीच्या पलीकडे जाऊन विकासाची गती जो वाढवेल त्याला बिहारवासियांनी आपला आशीर्वाद दिला.
तर नवीन सरकार कधीपर्यंत स्थापन होईल?
मला वाटतं बावीस तारखेला नवीन सरकार स्थापन झालं पाहिजे कायद्याने, त्यामुळे त्याच्या आत शपथग्रहण नक्की होईल. केंद्रीय नेतृत्व या विषयात सगळ्या गोष्टी नक्की ठरवतील. पण मला सगळ्यात महत्त्वाचं या निवडणुकीतलं जर कोणती गोष्ट जाणवते तर ती खऱ्या अर्थाने राहुल गांधींचा वोट चोरीचा मुद्दा संपूर्णपणे संपला. लालू यादवजी आणि तेजस्वीचा जातीवर मतं घ्यायची हेही संपलं. त्यामुळे बिहारमध्ये जर विकासाचं राजकारण जातीच्या पलीकडे होऊ शकतं तर ही खऱ्या अर्थाने भारताच्या विकासाची गती वाढवणारी घटना म्हणून पाहतो.